सकाळची पण त्यांना गाड्या नाही भेटत लवकर. हो, आता पणदूरची पण आहे तिथे स्टॉपवर, मला पाहिजे तेवढी घेऊन आलो.
जागा नाही ना, माझी बुक फुल होती.
हो, डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट. होय होय होय. चटई काढा आणि जेवायला बसा. ए, दोघी जण इकडे या. सुगंधी या. त्या मल्लखांबाच्या टोकावर उभा राहून त्याने झेंडा फडकवला. होय होय. हल्ली काय आहे, 1-1.5 महिना झाला आला नाही, पण ह्या मुलांचं मल्लखांब बघून तो चढतो वरती आणि झेंडा फडकवून हे केला, म्हणजे सगळ्या पाहुण्यांना जरा हे केलं, चाटून मारलं. त्यांनी आमच्या सगळ्या मुलांना, आमच्या सगळ्या स्टाफला अन्नदान केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मिशन आधार. थोडेच वाजवायचे टाळ्या. आणि मिशन आधार आणि नाग्या महादु निवासी वसतिगृह ह्यांची मैत्री आणि ह्यांचं प्रेम पहिल्यापासून आहे आणि ते मिशन आधारने आजपर्यंत ठेवलं, आमच्यावर म्हणजे कृपा आशीर्वाद ठेवलाय. आणि मिशन आधार ज्या ज्यावेळी आम्ही अडचणीत असतो आणि कुठेही आम्हाला प्रॉब्लेम्स असतो, अन्नधान्याच्या बाबत असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये असेल, मुलं कुठे अडकली असतील, मुलांना कुठे पुढे न्यायचं, खेळामध्ये न्यायचं असेल, तर मिशन आधारचा खूप मोठा आधार आहे आम्हाला. आणि खूप माया आमच्या या वसतिगृहावर मिशन आधारने केलेली आहे. त्याबद्दल मी आमच्या शोषित मुक्ती अभियान संस्था, नाग्या महादु निवासी वसतिगृह आणि सर्व मुलांच्या वतीने मिशन आधारचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि असंच प्रेम मिशन आधारचं आमच्यावर राहू दे एवढीच मी सगळ्यांना हे देतो, ग्वाही देतो. धन्यवाद. त्यांच्यावर प्रेम करतं. तसंच हा घटक आहे, हा समाज आहे, हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पूर्ण वंचित घटक, सगळ्यात दूर आणि विकासापासून वंचित राहिलेला घटक. आणि त्या समाजाबरोबर शोषित मुक्ती अभियानने काम सुरू केलं. गेली 22 वर्ष या समाजावर काम करतंय. आता कुठेतरी या समाजातल्या इतर त्यांना घटकांना मिळाल्याच्या नंतर आता त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं, ही मुलं व्यसनाच्या आहारी, बालमजुरी, बालविवाह, लहान वयामध्ये लग्न अशा प्रकारे खूप ही मुलं जातात. हे बघून कुठेतरी वेगळं आम्हाला वाटत होतं. शासनाच्या निदर्शनास आणून दिलं, पण शासनाने काही केलेलं नाही. आणि जी जी मुलं आम्ही दरवर्षी 2012, 13, 14, 15 मध्ये 100-150 मुलं शाळेत घालायचो, पण एकही मूल टिकायचं नाही. आई वडिलांबरोबर स्थलांतरित जायचं. मग शासनाला सांगितलं तुम्ही वसतिगृह स्थापन करा आणि तुम्ही हे चालवलं पाहिजे, तुम्हाला पाहिजे तेवढी मुलं आम्ही देऊ. पण शासनाने उदासीनता दाखवली आणि त्यामुळे शोषित मुक्ती अभियानने सर्वांच्या संमतीने शेखर सामंत असतील, इतर जिल्ह्यातले दानशूर व्यक्ती आहे, सावली ट्रस्ट आहे, मिशन आधार आहे, या सगळ्यांच्या आधाराने हे वसतिगृह सुरू केलं. आज 10 वर्ष झाली. उत्तरोत्तर गेल्या वर्षी आमची 6 मुलं 10वी SSC pass झाली, जी कधीही 10वीपर्यंत ही मुलं गेली नाहीत ती 10वी पास झाली. काही मुलं 12वीला आहेत, काही डिप्लोमा करतायत, एक मुलगी BMLT करते, एक मुलगा 15वीला आहे. आणि ही एक आमची वाटचाल आहे. पण ही मुलं आता हे चेहरे तुम्हाला बघितलात तर एकदम आत्ता आली आहेत ही मुलं घराकडे. घरी गेली की ती पूर्णपणे जंगलात आणि नदीच्या किनारी फिरत असतात. त्यामुळे त्यांची स्वच्छता, निगा राखणं हे सगळं इथे आल्याच्या नंतर होतं. पण इथे ज्या ज्यावेळी आम्हाला जे शक्य होतं त्या त्यावेळी आम्ही मिशन आधारला तुम्हाला सांगतो आम्हाला या गोष्टीची आवश्यकता आहे, आणि त्यावेळी तुम्ही तत्परतेने आम्हाला ती पुरवताय. गेल्या टायमाला कोरोनाचा काळ होता, परत कांगणे आलेले, आम्हाला फळांची गरज होती, त्यांनी फक्त आम्ही सांगितलं, पण मिशन आधारने जवळजवळ 20, 25, 30 असे कलिंगड किंवा इतर थंडगार हे फळं आम्हाला दिले आणि ते कव्हर पण केलं आम्ही त्या मुलांना. कारण एकाला लागण झाली का संसर्गजन्य लगेच पसरतो आणि खूप वडाताण होते आमची. पण आपल्या कुडाळमधले, ओरोसमधले डॉक्टर्स आहेत, ते मोफत तपासणी करतात, तिथे मोफत आम्हाला औषधोपचार देतात आणि तुमचा याच्यामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा आहे. खरोखरच मिशन आधारला आम्हाला धन्यवाद द्यावंसं वाटतं आणि खरोखरच सॅल्यूट मारावीशी वाटते. धन्यवाद. आणि असंच दरवर्षी या. आज मुलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. तुम्ही आल्यामुळे खूप आनंदी आहेत ते, आणि असंच तुमचं प्रेम राहू दे. धन्यवाद. अरे हो हो.